Fakt Marathi, Fakt Marathi.
घेऊन हर एक झोका.
अगं महिना सरला, रजा संपली, आज निघालो मुंबईला आणि बांध वळकटी सखे लवकरी, येळ नाही मला थांबायला. ग ग ग ग. <laughs> अजिंक्यच्या निमित्ताने का होईना पण मस्तपैकी मुंबईला जायला मिळणार. राजाबाई टॉवर पाहायचा, Gateway of India, Taj Mahal hotel. वा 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 वा. सावित्री, मुंबईहून तुला मी काय घेऊन येऊ?
मला नको काही.
काही नको असं कसं आहे? काहीतरी सांग ना, काय आणू सांग. माहीमचा हलवा आणू?
मला पण यायचंय मुंबईला.
तुलाही मुंबईला यायचंय?
हो.
अरे बापरे.
अरे बापरे काय? आता तुम्ही निघालाय तर मी पण येते की. इतके वर्षात कधी वाडा सोडला नाही, परत कधी जाणं व्हायचं मग.
नाही नाही, ते सगळं ठीक आहे, पण उद्या मुंबईला गेल्यानंतर म्हणशील की आता कोण जाते आपल्या गावाकडे परत.
गपरा हा, काहीतरीच बाई तुमचं.
काय म्हणालीस? पुन्हा बोल.
चला.
कुठे?
मुंबईला.
<laughs> इकडे बघ, आटप लवकर, चल. अगं काय होतंय काय तुला? आटप लवकर.
मग मनोरमा खोतीणबाई, आम्ही म्हणालो तेच खरं ना. धडा शिकवायला जाल तर अंगलटी येईल ही आमची वाक्य आठवत आहेत का? इतक्या वर्षाचा अनुभव आहे आमचा. अक्कादांशी कसं वागायचं कसं नाही वागायचं हे आम्ही व्यवस्थित जाणतो. तुमच्यासारखं नाही उचलली जीप लावली टाळ्याला. मोठे धडा शिकवायला गेला होतात ना, मग हे असे तोंड पाडून का आलात?
जरा तुमच्या तोंडाचा भात्या थांबवणार आहात?
हा,
नुसतं वचवच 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 सुरूच आहे. स्वतः काय करायचं नाही आणि दुसऱ्याला काय करू द्यायचं नाही.
हे बरं आहे चोराच्या उलट्या. आम्ही तुम्हाला थांबवलं होतं का काही करण्यापासून? नाही ना, स्वतःच गेलात ना हिंमत दाखवायला, पाय लावून पळत आलात.
तुमच्यामुळं. अहो केली असती आम्ही हिंमत त्या खोलीत जायची, पण तुम्हीच सांगून ठेवलं होतं ना त्या खोलीत जाऊ नको म्हणून.
आम्हाला जेवढं माहिती होतं तेवढं आम्ही सांगितलं.
अहो पण त्या वेळेला समद डोळ्यासमोर आलं बघा. तुम्ही सांगितलेलं समद आठवायला लागलं, डोसकं नुसतं गरगरायला लागलं. एकतर माणसाच्या मनात असं भ्याव भरवायचं आणि नंतर विचारायचं हिंमत का करून दावली नाही म्हणून. येड्याचा बाजार आहे नुसता. हो पण मला सांगा, असं काय आहे काय त्या खोलीत? नाही म्हणजे असं काय गुपित आहे त्या खोलीत?
तुम्ही जिवंत परत आलात ना ते तुमचं नशीब समजा.
म्हणजे?
हे गुपित आम्हाला माहीत असतं तर आम्ही अख्ख्या गावभर बोंबललो नसतो. एक काम करायचं, पुन्हा त्या त्या खोलीकडे पाहायचं नाही, जायचं सुद्धा नाही. कळतंय का तुम्हाला? डोसक्यात शिरतंय का तुमच्या? हां.